नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी वांग्याची भाजी बनवणार आहे सुकी. तर चला बनवूया, अगदी घरातल्या साहित्या असेल त्या साहित्यामध्ये. तर चला बनवूया. तर इथं मी तीन वांगे घेतला आहे ताजी आणि कवळे आहेत हे वांगे. तर याचे मोठे भाग करून घ्यायचे आहे उभे. मोठ्या आकाराचे चिरून घ्यायचं आहे उभे टाईपचे. तर इथं मी चिरून घेत आहे बघा. मी असे भाग केला आहे. तुम्ही आडवे बी करू शकता, उभे बी करू शकता. तर इथं सर्व वांगे चिरून झाले आहे आणि पाण्यात टाकायचं आहे, नाहीतर वांगे पाण्यात नाही टाकले ना काळे पडतात. इथं फोडणीसाठी कांदा घेतला आहे, दोन कांदे मध्यम आकाराचे आणि लसूण, कोथिंबीर आणि एक टोमॅटो सर्व बारीक चिरून घेतला आहे. तर इथं मी कढईमध्ये तेल गरम केलं आहे दीड पळी. तर जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरे छान तडतडले ना लसूण टाकायचं आहे. लसूण लालसर झाला ना कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण लालसर होऊ द्यायचा आहे. एक दोन दोन मिनटात कांदा लालसर होईल, दोन ते तीन मिनिट तेलात असं फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. तर इथे लालसर झाला आहे कांदा आणि थोडा कढीपत्ता टाकायचा आहे. दहा पंधरा पानं टाकला आहे कढीपत्त्याचे. मिनिटभर परतून घ्यायचा आहे कढीपत्ता पण. तर यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. याला पण फ्राय करायचा आहे तेलात. एक दोन ते तीन मिनिट. छान फ्राय झाला आहे टोमॅटो. तर यात आपल्याला बारीक चिरलेली वांगे टाकायचं आहे उभे आकाराचे. मी पाण्यातच ठेवलं होतं, नाहीतर काळे पडतात. तर ही सर्व वांगे टाकून घ्यायचं आहे तेलात आणि याला दोन ते तीन मिनिट तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. छान असं यात फ्राय करून घ्यायचं आहे मिक्स.
आणि इथं मी लाल तिखट घेतलं आहे. तर इथं काळं तिखट टाकायचं आहे एक चमचा आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायचं आहे. सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याला पण. आणि शेंगदाण्याचं कुटं घालायचं आहे दोन चमचे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. याला पण मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स झालं आहे. यावर तीन चार मिनिट एक प्लेट झाकून घ्यायचं आहे मोठं आणि वाफलण्यासाठी. बघा इथं वाफरलं आहे वांग, छान शिजून पण निघालं आहे, बघू शकता. एकदम मस्त झालं आहे सुकं वांग. असं तुम्ही नक्की करून बघा, भाकरीसोबत खूप छान लागेल. बघा इथं मी एका प्लेटामध्ये काढणार आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.